आज आपण करणार आहोत झणझणीत झुणका. त्यासाठी सर्वात अगोदर बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला पातळ असं आपण हे करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला हे चटणी वाटून घ्यायची आहे. डायरेक्ट ठेचा घेतला तरीही चालेल. छान असं आपली जाडसर ही चटणी आपण वाटलेली आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक छोटा टोमॅटो घ्यायचा आहे. मी एक मोठा टोमॅटो अर्धा घेतलेला आहे, त्याला सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. फोडणी द्यायची आहे. 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी फुटली की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत, कढीपत्ता घालायचा आहे. छान असं ही आपली फोडणी झाली की त्यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. गॅस आता मिडियम ठेवूया आणि मिडियम गॅसवरती कांदा जरासा आपण परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरचीची जी चटणी केली होती ती घालायची आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता कांदा हलकासा लालसर होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत, जेणेकरून हिरवी मिरची आणि लसूण सुद्धा छान शिजेल. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो मौसूद होईपर्यंत त्याला आपण परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतून झालेला आहे. गॅस आता स्लो करूया. त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. अर्धा चमचा हळद आहे. बाकी सर्व साहित्यांचं जी लिस्ट आहे ना ती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिते, ते तुम्ही चेक करा. त्यानंतर मिक्स करून त्यानंतर आपण पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घातलेलं होतं. तर टोटल आपलं जे पाणी मी इथं वापरणार आहे ना, 1 ग्लास वापरणार आहे. म्हणजे बेसन पीठ भिजवायला आणि टोपामध्ये घालायला असं टोटल 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. गॅस मिडियम ठेवून छान अशी एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आलेली आहे. एकदा आपण हलवून घेऊया. आता यामध्ये आपण बेसनाचं जे मिश्रण आहे ते घालायचं आहे. थोडंसं आपण यामध्ये पाणी घालूया. गॅस आता मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे आपण छान असं मिक्स करायचं आहे, ढवळत राहायचं आहे. आपण बेसन म्हणजे जो झुणका वगैरे करणार ना त्याला असं छान घोटायचं, घोटल्यामुळे ना त्याला छान टेस्ट येते. कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं आपण याला घोटून घ्यायचं आहे. 1 मिनिटाच्या आतच आपलं हे छान असं घट्ट हे मिश्रण तयार होतं. घोटल्यामुळे खूप छान टेस्ट येते. तुम्ही बेसन घोटून करता की डायरेक्टच करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा छान असं आपण घोटल्याने मिश्रण घट्ट झाले. स्लो गॅस करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. एकदा आपण हलवून घेऊया.
आणि छान असं 2 ते 3 मिनिटं आणखीन आपण याला घोटून घेणार आहोत, जेणेकरून छान असा आपला हा झणझणीत बेसनचा झुणका तयार होईल. पहा, तर छान हिरवी मिरची झणझणीत आपण मिरचीची चटणी टाकली होती आणि आपला जो झुणका आहे ना तो सुद्धा खूप छान झालेला आहे, असा झणझणीत झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. बाजरीच्या भाकरी बरोबर तर झुणका ना खूप छान लागतोय. मी आज बाजरीची भाकरी केली त्याच्यामुळे झुणका केला. कसा झाला?